माफिया आणि त्यांच्या मार्फत होणारा लोकांना त्रास, तसंच गावागावामध्ये सत्तेचा माज दाखवून लोकांना नमोहरण करून प्रत्येकाच्या नरड्यावर सुरी ठेवून त्यांचे प्रवेश करून घेतले जात आहेत. तालुक्यामध्ये आता काय परिस्थिती आहे? ह्या ह्या जिल्हा परिषद गटामध्ये दिलेले उमेदवार, राजे गटाने दिलेले उमेदवार आणि भाजपने दिलेले उमेदवार, या दो या दोन्ही उमेदवारांची जर आपण पडताळणी केली तर आपल्याला काय फरक दिसतो हे ते दोन ते तीन मिनिटात मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आज निलेश भाऊ बीपीएड आहेत, कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये बीपीएड केलेलं आहे आणि एक चांगली शिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतात. स्वातीताई या इंग्रजी विषयाच्या टीचर आहेत, एका शैक्षणिक संस्थेमध्ये त्याही शिकवण्याचं काम करतात. एवढे सुसंस्कृत सुजान असे उमेदवार राजे गटाने दिले, पण विरोधी पक्षातले जे उमेदवार आहेत त्यांची आपण जर चारित्र्य पडताळणी केली तर माझ्यापेक्षा जास्त चारित्र्य पडताळणी आपल्या फलटण तालुक्यातील काही पत्रकारांनी केली होती, त्यांना हे सर्व माहिती आहे. त्यामुळे ह्या गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. मला माहित नाही फलटण तालुक्यासमोर ह्या गोष्टी का नाही आल्या, पण ह्या गोष्टी आपल्या समोर आल्या पाहिजेत हे सांगण्याची वेळच आली आहे. एक थोडंसं उदाहरण सांगतो. या फलटण तालुक्यामध्ये जे मागच्या काही दिवसापासून सांगितलं जात होतं की हुकुमशाही पेरली गेली आहे, लोकांना त्रास दिला जातोय, प्रशासकीय यंत्रणांचा गैरवापर केला जातोय, त्या सगळ्याचा लाभार्थी मी आहे हे सांगावंसं वाटतंय का? तर गावागावामध्ये मुजोरी इतकी असे चार पाच पुढारी असतील किंवा गावातील काही नागरिक असतील तर तुम्ही आमच्या बरोबर नाही आले तर आम्ही तुमचे काय करू शकतो? तर असं करत करत माझ्या गावातील नऊ लोकांवरती माझ्या सहित यांनी तीन कोटी ऐंशी लाख रुपये सरकारी बोज आमच्या सातबाऱ्यावरती चढवला. त्याचं कारण काय होतं? कुणी भर घर बांधायला काढलं होतं, कुणी गाळा बांधायला काढला होता. माझ्यासारख्या माणसाने समाज समाजामध्ये काहीतरी थोडासा प्रॉब्लेम होत होता, जे लोक आडवे पडले होते देवाच्या जागेतून देवासाठी आम्ही पस्तीस एकर देवाची जागा आहे, देवस्थान त्याचं मालक आहे, त्या मालकीच्या हक्कातून आम्ही त्या देवस्थानाला रस्ता काढला. त्या देवस्थानचा मुरुम मी चोरून नेला म्हणून माझ्यावरती महसूल विभागामध्ये खोटी केस दाखल केली गेली आणि मला एक लाख चाळीस हजाराची नोटीस काढली गेली. तसंच माझ्या गावातील काही लोकांचे प्रवेश करून घेतले गेले, तुमचे आदेश रद्द करू, तुमचं हे करू, आणि त्यांचे प्रवेश करून घेतले गेले. अरे कुठं राजकारण चाललंय आपलं? आणि आपण जर ह्या गोष्टीवर आता नाही बोललो तर इथून पुढे पाच वर्ष आपण गुलामासारखं जगायचं. का सांगतो, मागच्या आमदारकीच्या वेळी ज्या उमेदवारांनी कमी सारख्या कंपनीवरती जाऊन धडका मारल्या, फक्त पब्लिसिटी स्टंट म्हणून मारला का? रोजगारीचा विषय संपला का? माझं या भाषणाच्या माध्यमातून खुलं आव्हान आहे, आमदार साहेब रोजगाराचा विषय मिटला का?
ज्या कंत्राटदाराच्या विरोधात तुम्ही आंदोलन पुकारलं होतं, ज्या कंत्राटदार तुमच्या बेरोजगारावरती किंवा रोजगारांवरती अन्याय करतोय आपण म्हणत होता, तो कंत्राटदार आज तुमच्या गाडीत बसून काय करतोय? त्या कंत्राटदाराने रोजगारांच्या बेरोजगारांचा विषय मिटवला का? हे सर्व करत असताना ज्या कंत्राटदाराच्या नावाने ह्यांनी राजकारण केलं त्या कंत्राटदाराला ह्यांनी आता ह्यांच्या बरोबर घेतलं आणि राजगटाला बदनाम करण्याचं काम केलं. हे सांगावं लागतंय, कारण ज्या कुप्रवृत्तींनी या भागातील लोकांच्या जमिनी लुटल्या, लोकांचे गट नंबर बदलले, सरकारी यंत्रणांना हाताला धरून नकाशे बदलले, त्या लोकांना आपण आपलं नेतृत्व करण्याची संधी देणार आहे का? आपल्या माहितीसाठी सांगून सांगतो, सुरवडीसारखं गाव, फरांदवाडीसारखं गाव, ढवळ, वाकरी, झडकबाईची वाडी, तातवडा या भागामध्ये तुम्ही चौकशी करा, किती लोकांना ह्यांनी फसवलं, ह्या लोकांच्या मुंड्यावर गळून जमिनी घेतल्या. आज काय परिस्थिती त्या लोकांची? चार चार जागेवरती लोकांना केसी खेळावं लागत आहेत. अशा लोकांना आपण आपल्यावरती अधिराज्य गाजवून देणार आहे का? हे का सांगावं लागतंय? कारण आपण जर ह्यांच्या संपत्तीला भुलून आणि ह्यांच्या दो कुप्रवृत्तीने कमवलेल्या ज्या काही संपत्तीतून आपण जर ह्यांच्याकडे अट्रॅक्ट अट्रॅक्ट होऊन किंवा आकर्षित होऊन जर ह्यांना निवडून देणार असाल तर आपण ह्या असल्या ह्यांच्या त्या पापामध्ये सामील होणार आहे का? आज जी परिस्थिती तालुक्यावरती ओढवली आहे, ह्याला जर आपण तरुण मंडळींनी ह्या इलेक्शनमध्ये, ह्या निवडणुकीमध्ये जर आपण नाही साथ दिली, महाराज साहेबांना जर नाही साथ दिली तर आपल्याला गुलामासारखं जगावं लागेल. फलटण तालुक्यामध्ये येत असलेले उद्योगधंदे त्यांना फक्त आडवं पडण्याचं काम हे सत्ताधारी करतायत. त्या दिवशी उद्योग मंत्र्यांनी साखरवाडीच्या सभेमध्ये काय सांगितलं? कुठल्याही प्रकारची एमआयडीसी या फलटण तालुक्यामध्ये सुरवडी एमआयडीसी सोडून दुसरी कोणतीही एमआयडीसी मंजूर झालेली नाही आणि आलेली नाही. ह्या सर्व गोष्टी असताना आपण आपण ह्या भूल थापांना बळी पडणार आहे का? ह्यांचा फक्त जो ससेमिरा मिरवला जातोय, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, शासकीय यंत्रणांना वापर करून शासकीय यंत्रणांचा निवडणुकीचा प्रचार म्हणून वापर केला गेला. शासन आपल्या दारी आणलं, पण शासन आपल्या दारी आणले किती लोकांचे प्रश्न सुटले? हा पब्लिसिटी स्टंट होता का? आज तुम्ही मागील काही दहा पंधरा वर्षापासून सत्तेमध्ये आहात. मला विशेष या गोष्टीमध्ये सांगावं असं वाटतं की माझ्या भागामध्ये पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य कोण होतं? आमच्या भागातील रस्त्यांची सुधारणा का नाही झाली? फक्त कारखान्यांचे रस्ते सुधारतात आणि त्या कारखान्याच्या आसपास असलेल्या गावातले रस्ते का सुधारत नाहीत? मग सगळा निधी फक्त कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यांकडेच वळवला का आपण? हा खडा सवाल आहे आमचा. आज आम्हाला ह्या माध्यमातून सांगावं असं वाटतंय की आपण अशा कुप्रवृत्तींच्या बरोबर आपली साथ न देता आपण या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाचं चिन्ह दाबून निलेश लोखंडे आणि स्वातीताई तरटे यांना प्रचंड बहुमतांनी बाणासमोरील बटन दाबून विजयी कराल अशी अपेक्षा.